Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत BMC exam 2025 24 जी आपली ज्यामध्ये न्यू अपडेट आलेला आहे. आपलं सब इंजिनियर सिव्हिलचे पेपर 9 मार्च 2025 ला जो होणार होता, जो काही कारणाने कॅन्सल झालेला होता, त्याची आता न्यू एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे. त्याबद्दल आपण आता बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्यासोबत बघा, नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 जी आता ऍड आलेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये आपलं सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर प्लस तांत्रिक विषयांचा भरपूर सराव होणार आहे. सर्व टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स अवेलेबल आहेत. त्यासोबतच all direct recruitment batch BMC, WRD, MGP, Mahatransco साठी आपण स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण, सेम फीचर्स आहे त्यामध्ये पण. ही बॅच फक्त आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी स्टार्ट केलेली आहे. बॅचची फीस आहे ₹2000 plus 1 year validity आहे, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. त्यासोबत बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता आपण बघणार आहोत जी अपडेट आली आहे त्याबद्दल. बृहन्मुंबई महानगरपालिकेमधील दुय्यम अभियंता स्थापत्य म्हणजेच आपला सब इंजिनियर सिव्हिल या संवर्गातील थेट भरतीसाठी नियोजित दिनांक 9/3/2025 रोजी घेण्यात येणारी ऑनलाईन परीक्षा पुढे ढकलण्यात आल्याचे कळवण्यात आले होते. म्हणजे पुढे ढकलण्यात आलेली होती, हे सगळ्यांना माहितच आहे. सदर संवर्गाची ऑनलाईन परीक्षा आता दिनांक 13/5/2025 व दिनांक 14/5/2025 रोजी घेण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. आपली एक्झाम 13/5/2025 किंवा 14/5/2025 रोजी होणार आहे आणि त्यासोबतच संबंधित उमेदवारांनी यांची कृपया नोंद घ्यावी. म्हणजे तुमचा जो सब इंजिनियर सिव्हिलचा पेपर होतो, जो 9 मार्च 2025 ला होता, तो कॅन्सल झालेला पेपर आता 13 आणि 14, 13/5/2025 आणि 14/5/2025 मीन्स तुम्हाला 13 मे आणि 14 मे ला तुमचा पेपर असणार आहे. यासोबतच तुमची आता एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे. तुमच्याकडे सब इंजिनियरच्या या एक्झामसाठी वेळ आहे, तर तुम्हाला यामध्ये MCQ questions practice करायचे आहे, PYQ solve करून घ्यायचे आहे, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे, कारण तुमच्याकडे आता 1 मंथ रिमेनिंग आहे, तुम्ही त्यामध्ये तुमची भरपूर प्रॅक्टिस करू शकता आणि एक्झाम क्रॅक करू शकता. त्यासोबतच बघा, अकॅडमीमध्ये ऑनलाईन रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट झालेली आहे BMC, WRD, MGP, महाट्रान्सकोसाठी. त्यासोबतच ही बॅच आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये स्टार्ट केलेली आहे. प्लस बॅचचे फीचर्स असणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी प्लस व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा असणार आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस आहेत. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये यामध्ये लेक्चर्स अवेलेबल होणार आहे. त्यासोबत नवी मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात आलेली आहे त्यासाठी त्यामध्ये आपल्या सिव्हिल इंजिनियरचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, या पदासाठीच आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. आणि बॅचची फीस असणार आहे 2000 rupees plus 1 year validity आहे, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत कधी पण बॅच बघू शकता. आणि तुम्हाला बॅच जॉईन करायचं अकॅडमीचा नंबर आहे 8329588625, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, चॅनल सबस्क्राईब करायचे आहे, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे, कारण ही अपडेट सगळ्यांना ज्यांचा पेपर त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. Thank you.